नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
पृथ्वीराजबाबा, खरंच तुम्ही चुकलात. आयुष्यातील दहा वर्ष विनाकारण खर्ची घातलीत. तुमच्या कष्टाचं चीज झालं का हो? पृथ्वीराजबाबा पाटील यांचा सांगली विधानसभा मतदारसंघातून काल पुन्हा एकदा पराभव झाला. पण हा पराभव त्यांच्यापेक्षा सच्चा काँग्रेस प्रेमींच्या जिवारी लागला. पृथ्वीराजबाबा, खरंच तुम्ही चुकलात. आयुष्यातील दहा वर्ष विनाकारण खर्ची घातलीत आणि हे करूनही तुमच्या कष्टाचं चीज झालं का हो? असा प्रामाणिक प्रश्न काँग्रेस कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. तुम्ही तब्बल दहा वर्ष सांगली विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात तुमचे कार्य उल्लेखनीय आहे. अडचणीच्या काळात अनेकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात. प्रसंगी पदरमोड करून कित्येकांना आर्थिक मदत केली. यावेळी तुम्ही ना जात पाहिलीत ना त्यांचा पक्ष, आणि मग मतदान केंद्रात मतदान यंत्राचं बटन दाबताना यापैकी कोणालाच तुमची आठवण आली नाही का हो? नसेल तर का? आणि तुमची आली असेल तर मग तुमच्या नावासमोरील बटन त्यांनी का नाही दाबलं? असं कोणतं कारण होतं की आठवण येऊनही त्यांनी मतदान यंत्रावरील तुमच्या नावासमोरील बटन दाबलं नाही? काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक आंदोलनात तुम्ही आघाडीवर होतात. जिल्ह्यात पायपीट केली. शासकीय पेन्शनधारक असोत की गरीब रिक्षाचालक, त्यांच्या आंदोलनात सहभागी झालात, त्यांचा आवाज बनलात. आणि मग अशांची संख्या केवळ शहात्तरच हजार आहे का? गेले पाच वर्ष तर तुमच्या सामाजिक कार्यातील कष्टाला तोड नाही. अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती सांगलीत उभारून तुम्ही भाविकांना इथंच श्रीरामाचं दर्शन घडवलं. सांगलीतील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अखंड ज्योत तेवत ठेवून तरुणांच्या हृदयात हिंदुत्व जागवलं. यावेळी तुमच्या मनात अन्य कोणताही भाव नव्हता, केवळ होतं ते राष्ट्रप्रेम. पण पण आणि पण मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्ही विशाल पाटील यांचा प्रचार केला, पण पक्षनिष्ठा जागृत ठेवून त्यामुळे तुम्हाला उघडपणे त्यांचा प्रचार करता आला नाही, याची सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जाण होती. पण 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 गेल्या दहा वर्षात तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ दिलं, त्यांच्या मनात काँग्रेसचा विचार जागृत ठेवलात. समाजात तुम्ही काँग्रेस पक्षाचे विचार विविध माध्यमातून जागृत ठेवले. पण पण आणि पण का केलं इतकं सारं? केवळ विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून? ज्यांच्या मनात हा विचार येईल तो काँग्रेस प्रेमी म्हणावा का, हाच प्रश्न आहे. ज्या खऱ्या काँग्रेस प्रेमींना आणि जनतेला तुमच्या कष्टाची, धडपडीची, प्रामाणिकपणाची जाणीव होती आहे, त्यांनी तुम्हाला भरभरून मतं दिली. या साऱ्यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. पण ही मतं तुम्हाला विजयाप्रत घेऊन जाण्यासाठी कमी पडली, पण त्यांचे मोल मात्र अनमोल आहेत.
फक्त एक मात्र खरं, तुमच्या आजूबाजूला जी मंडळी होती त्यांच्याकडे तुम्ही फक्त आणि फक्त प्रामाणिकपणाच्या नजरेतूनच पाहिलं. मात्र यापैकी किती जण तुमच्यासाठी प्रामाणिक राबलेत हे प्रश्नचिन्ह खरोखरच जे कार्यकर्ते तुमच्यासाठी राबले त्यांच्या मनात उभे राहिले. तुम्ही सर्वांना जवळ केलं, पण यापैकी केवळ शरीरानं किती जण तुमच्या जवळ होते आणि किती जण मनानं, ही शंका आल्याशिवाय राहत नाही. सर्वात शेवटी पण अतिशय महत्त्वाचं, श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी बंडखोरी केली, ठीक आहे, ही त्यांची इच्छा किंवा त्यांच्याच मतांप्रमाणे कार्यकर्त्यांची, पण यामुळे नुकसान कुणाचं झालं, त्यांच्या पदरात काय पडलं, हा विचार आता जयश्रीताईंनीही करावा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीही.